जगातील सगळ्यात स्वस्त गोष्ट म्हणजे सल्ला आहे. एकाकडे मागाल तर 10 जण फुकटच देतील. आणि सगळ्यात महाग गोष्ट म्हणजे मदत, जी तुम्ही 10 लोकांकडे मागा, क्वचित एखादाच करेल. कर्माचं तत्व हे फार वेगळं असतं, म्हणून कर्म करताना विचार करूनच करा. ज्याप्रमाणे एखाद्याने दिलेला आशीर्वाद कधी वाया जात नाही, तसाच एखाद्याने दिलेला तळतळाटही वाया जात नाही. म्हणून कधी कोणाचा तळतळाट मात्र घेऊ नका. आपण कोणासाठी स्पेशल नसलो तरी चालेल, पण कोणासाठी फक्त एक ऑप्शन म्हणून मात्र नसावं. स्वतःचं घर गळत असलं तरीही आपल्या पिकासाठी पावसाची वाट बघणारा आणि पावसाची अपेक्षा करणारा शेतकरी असतो. जे आपण गमावलं आहे त्यापेक्षा अजून चांगलं जर कमावलं तर गमावल्याची रुखरुख ही माणसाची काही अंशी कमी होते. माणसाचे मन आणि छत्री यांचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा ते उघडले जातात, नाहीतर बंद असतील तर त्यांचे ओझे माणसाला बाळगावे लागते. मनाने निर्मळ असणारी व प्रेमळ आणि आनंदी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात असेल तर सगळ्यात मोठी देणगीच आपल्याला लाभली असे समजावे. नम्रपणा हा गुण सर्वात किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे असतो त्याच्यासमोर कितीही बलाढ्य स्पर्धक असला तरीही ती व्यक्ती नक्कीच यशस्वी होते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला कुणाबरोबर आपले नाते संपवायचे असते तेव्हा सर्वप्रथम ती व्यक्ती समोरच्या व्यक्तीशी बोलण्याची आपली पद्धत बदलते, म्हणजे जिभेचा गोडवा कमी करते. जर तुम्हाला कोणाशी चांगलं वागता येत नसेल तर किमान कुणाशी वाईट तरी वागू नका, कुणाची मने तरी दुखवू नका. शारीरिक झालेली दुखापत ही जराशी विश्रांती घेतली तर कमी होते, पण जर दुखापत मनाला झाली असेल तर ती सहजासहजी मन शांत करत नाही. मनाची दुखापत खूप वेदना देते. आयुष्यातील खरा आनंद हा खूप लहान लहान गोष्टींमध्ये लपलेला असतो. विश्वास बसत नसेल तर एकदा स्वतःचं बालपण आठवून पहा, जे आपण लहानपणी आपल्याकडे आत्तासारखे काहीही नसतानाही जगलो होतो. आयुष्यात काही वेळा माणसाकडे वेळ भरपूर असतो, पण एकमेकांना भेटण्यासाठी मात्र कुणाला वेळ काढता येत नाही. दुसरे तुमच्याबद्दल काय बोलतात याचा विचार करून कधीही दुःखी होऊ नका, कारण लोकांचं काय, तुम्ही चांगले वागलात किंवा वाईट वागलात तरीही त्यांना तुमच्याकडे जसं पाहायचं असेल तसेच ते तुम्हाला समजत असतात. आपण कुणाचा दृष्टिकोन बदलू शकत नाही. नातं कुठलंही असो, पण प्रेमाने मारलेली घट्ट मिठी ही 100 घावांनाही दूर करण्याची ताकद ठेवते. तिथे शब्द नाही तर प्रामाणिक स्पर्श सर्व काही बोलून जातो. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.